प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात दारूच्या नशेत फॅन्सी नंबरच्या गाडीत बेधुंद तरुणांवर पोलिसांचा धडाका. स्वतः DYSP डॉ. दिलीप टिपरसे उतरले रस्त्यावर. 1.5 लाखांचा दंड, 120 वाहनांवर कारवाई. Ahilyanagar शहरातील बेफिकीर आणि नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर पोलीस विभागाने मोठी धडक कारवाई केली आहे. आज Ahilyanagar शहराचे DYSP डॉ. दिलीप टिपरसे यांनी स्वतः शहराच्या रस्त्यावर उतरत कारवाई केली. या ड्रंक अँड ड्राईव्ह, विना नंबर प्लेट, फॅन्सी नंबर, विना हेल्मेट आणि मॉडिफाईड सायलेन्सर वापरणाऱ्या वाहन चालकांवर काल रात्री विशेष मोहीम राबविण्यात आली. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या आदेशान्वये करण्यात आली. दिनांक 15 ऑक्टोबर रोजी Ahilyanagar शहरातील कोतवाली, तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत ब्लॅक स्पॉट पेट्रोलिंग आणि नाकाबंदी मोहिमेच्या दरम्यान ही कारवाई पार पडली. या कारवाईत एकूण 120 वाहनांवर मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई करण्यात आली असून तब्बल 1,50,700 रुपये इतका दंड आकारण्यात आला. त्याचबरोबर दोन मद्यधुंद वाहन चालकांविरुद्ध मोटार वाहन कायदा कलमप्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.